श्री नागोबा देवस्थानच्या यात्रेला आज दिनांक 31 डिसेंबर पासून सुरुवात. धनगर समाजाचे आराध्य दैवत संबोधले जाणाऱ्या माण तालुक्यातील श्री नागोबा देवस्थानच्या यात्रेला आज 31 डिसेंबर पासून प्रारंभ झाला असून या यात्रेमध्ये जनावरांची खरेदी विक्री मोठ्या प्रमाणात केली जाते. मुख्य वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्रातून इथे खिलारी बैल खरेदी करण्यासाठी शेतकरी येत असतात. या यात्रेत शेळे, मेंढ्या, जातीवंत खिलार बैल, दुभती जनावरे मोठ्या प्रमाणात विक्रीस येतात. यात्रेत मेवा, मिठाई, खेळणी, हॉटेल, बांगडी, बालगोपाळांसाठी पाळणे दाखल झाले असून जनावरांसाठी लागणारे दोर, सजावट साहित्य, शेती उपयोगी अवजारे मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी आले आहेत. Khabar gavakdchi संपादक नितीन वाघमोडे, दहिवडी, मान.